शिवनी शिवनी
चोरी चोरी केलं,
चोरी केला होता साडेतीन
तीन कट्टे चोरी गेले होते.
मॅनेज केलं
मॅनेज केलं, याच्यातून लिहून घेतलं जबरदस्तीनं याच्यावर, हो की बा तुम्हाला पैसे पावले, पण त्या दलालावर काहीच कारवाई नाही.
जबरदस्ती. हो हो, कोणतीच कारवाई केली नाही. हे किती शुद्ध फसवणूक आहे नाही.
एफ I R करणे गरजेचं
आणि दीड एकर शेत आहे त्याच्याकडे, त्याच्यातलं जर तीन पोते चोरी जात असेल
दीड एकर शेत आहे. हां,
काय.
तर त्यांना काय करा?
एपीएमसी में माल भी चोरी जाता, त्याच्यानंतर माल ओला होते, ते शेड व्यापारासाठी बनवले की शेतकऱ्यासाठी बनवले समजत नाही आहे.
गंभीर विषय आहे.
तालच ताल विषय आहे.
हे समितीच बरखास्त व्हायला पाहिजे.
आमची सर मागणी अशी आहे, हे दोन्ही निवेदन, हे हे शेतकऱ्याचे निवेदन
हेच आहे ना उमेश, काढून दे ना.
आणि आमची सर आमची मागणी एवढी आहे की ही एपीएमसी अजिबात कामाची नाही, हे बरखास्त करून इथं इथं प्रशासकीय मंडळ स्थापन करा.
उमेदवाराची फोटो काढून घे त्याला. बरखास्त केली
ठीक आहे, आम्ही डीडीआरला सांगतो तसं.
कारण एक हो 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 अर्जंटमध्ये सर.
ठीक आहे, डीडीआरला सांगायचं आहे.
एक पालकमंत्री पण येत आहे बावीसला, तेव्हा एक निवेदन.
हो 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 आणि सर हे पण डी डी आरचा विषय आहे.
ठीक
या शेतकऱ्याला न्याय द्या. दीड एकर शेत आहे तर माल चोरी व्यापार तरी केला तो व्हायला पाहिजे.
त्या दला दलालावर एफ I R व्हायला पाहिजे.
आम्ही सांगतो डीडीआरला सांगतो.
हो सर, एवढं प्लीज फक्त.
मी उमेश बनसोड, शेतकरी, शिवनी रसलापूर येथील. मी चौदा मार्चला ए पी एम सी अमरावतीला माझं सोयाबीन आणलं होतं. घरून साडेतेरा कट्टे सोयाबीन पाठवलं होतं आणि जेव्हा काटा झाला तेव्हा मात्र कमी वजनाची पट्टी माझ्या हातात मिळाली मिळाली होती. म्हणून माझा शंका आली होती, माझा माल कमी झाला म्हणून मी ए पी एम सीकडे तक्रार केली होती आणि तक्रारीच्या अनुषंगाने जेव्हा चौकशी झाली तेव्हा मात्र माझाच माल चोरी गेला हे निष्पन्न झालं होतं. आणि निष्पन्न झाल्यानंतर मी त्यांची कारवाईची मागणी केली होती, पण त्यांच्यावर कारवाई न करता मला माझ्या मालाची फक्त नुकसान भरपाई केली. जर चोरी झाली असेल तर चोरीचा गुन्हा लागणे हा क क्रमप्राप्त होता. मात्र चोरीचा गुन्हा ला न लावता व्यापाऱ्याला हाताशी धरलं आणि व्यापाऱ्याची बाजू सांभाळून घेतली ए पी एम सीनी. आणि अशा प्र मला माहीत पडल्या म्हणून माझा चोरीचा माल मला पकडता आला, पण इतर शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं चोरीचा माल पकडता येत नाही, त्यांच्यावर अन्याय होतो. जी केस उमेश मेहंगे यांनी उचलली होती आणि त्यांनी तक्रार केली आणि या याच्यावर व्यापाऱ्यावर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी असल्यामुळे मी त्यांच्यासोबत आहो. आणि रविभाऊ राणांनीसुद्धा त्याच्यामध्ये मागणी केली की ए पी एम सीचा जो डिफॉल्ट कारभार आहे, लोकांचा शेतकऱ्यांचा जो चोरीचा माल आहे हा चोरी होऊ नये शेतकऱ्यांचा, याच्यासाठी प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई केलीच पाहिजे, चोरीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे असे मागणी केली.